आज मी सकाळी आले, आपला पहिला दिवस आहे किचनमध्ये, तर पहिला आपला नाश्ता बनवूया. मी आंघोळ विंघोळ करून तयार झाले आणि फक्त गॅस धुतला आहे, बाकी कोणतंही काम केलं नाही. आणि मला भूक खूप लागली, तर मी विचार केला की पहिलं काहीतरी खावं. तर चला आपण किचनमध्ये जाऊया. ठीक आहे, चला. बघा, हे पहिला आपला किचन धुतलेलं आहे. किचन फक्त धुतलं आहे, बाकी काही नाही धुतलं. ठीक आहे, तर आता आपल्या फक्त जेवण बनवणार नाही, एक भाकरी बनवते आणि चटणी संग खाते, कारण आता घरामध्ये काही आहे नाही खायला. दूध आणलं आहे, ब्रेड आणलं आहे, बेसन आणलं आहे, थोडंसं सामान घेऊन आले. एक दोनशे तीनशे रुपये सामान घेऊन आले. खूप महाग आहे बाबा, दहा रुपयाचा सुद्धा मसाला देत नाहीत, माहिती आहे तुम्हाला. ठीक आहे, तर आता पटपट बनवू, कारण जास्त मोठा व्हिडिओ नाही पाहिजे आपल्याला. सध्याला फ्रीज बंद आहे म्हणून फ्रीजमध्ये सामान काही ठेवू नाही शकत आणि त्याच्यासाठी मी सामान पण नाही आणलं अजून. फ्रीज बनवून घेऊया. हे मी ब्रेड आणले, ब्रेड घर घरात असावं म्हणून. त्याच्यानंतर बेसन आणले, पाव किलोच आणले. हे धनियाचं पाकिट आणले, कारण राशन नाही घरामध्ये काहीच, जसं आहे तसं आपण आणूया थोडं थोडं काय. आणि हे दूध आहे आज वीस रुपयाचं. केळी आणली, भूक लागली तर खायला, ते तर तुम्हाला माहिती आहे. दहा रुपयाचे लसूण आणला, दहा रुपयाचा मसाला आणला, काकडी आणली वीस रुपयाची. तर हे सगळं तुम्हाला तर मी दाखवते हमेशा, माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना. तर आता पहिलं सगळ्यात पहिलं तर आपण दूध गरम करूया. ठीक आहे, हे वीस रुपयाचं दूध आहे बघा, आता खूप महागाई चालली. आता सध्याला थोडंसं दूध आणलं. ठीक आहे, हे बघा, आता हे दूध मी वतते याच्यामध्ये आणि एवढं गरम करून घेते. पहिलं गॅस चालू करते. हां हां गॅस चालू झाला, दूध ठेवते. आणि मी आता माझ्याकडे पाणीसुद्धा नाही प्यायला, तर मी हे बाटली घेऊन आलते गावावरनं, तर हेच पाणी मी थोडंसं दूधमध्ये ओतते, कारण मला दूध हे उद्यापर्यंत चालवायचं आहे. एका दिवसात दुस वीस रुपये दूधाचं मी चाय नाही पिऊ शकत, बरोबर आहे का नाही? सगळं विचार करून चालवायचं आहे मला, कारण आता मला दोन एकर खर्च भरायचा आहे. गावाला मुलाचा पण शाळेचा खर्च, खायचा खर्च, माझा पण खायचा खर्च. तर मी आम्ही दोघं संगत होतो तो बात अलग होती, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता काय लोकं समजू शकतात माझ्या भावना, माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोचल्या एकदम, मला काय नेमकं म्हणायचं ते. ठीक आहे, काय हरकत नाही, देव माझी परीक्षा घेतोय, त्यात पण आपण पास होऊन दाखवूया. ठीक आहे, आता एक भाकर करते. ठीक आहे, एकच करते. पीठ आहे माझ्याकडे, थांबा, पीठ जुनं आहे माझ्याकडे, तर मी पाणी गरम करून घेते थोडंसं. जुनं पीठ असल्यानंतर थोडंसं पाणी गरम करून घ्यायचं, हलकं गरम करायचं. तर मी एकच भाकरी करायचं तर हलकंच गरम करते मी पाणी, कारण ते जेव्हा मी एक महिना दीड महिन्याचं पीठ आहे, तर आता ते पिठाचं हे गेलं असेल, पण आता खाणं तर गरजेचं आहे. ते थोडंसं पाणी गरम करते. हे पाणी उतारलं, हे तवा मी ठेवला, तवा चांगला गरम करून घ्यायचा. आता हे पीठ आहे आपलं, ज्वारीचं पीठ आहे, मी गावाला आणलं होतं जेव्हा मी आलते ना बाहेर, तेव्हा आमच्या आप्पाने मला पीठ थोडंसं घेऊन आलं होतं. आता एक भाकरी करते, बघू शकता तुम्ही. हे बघा, ह्याच्यामध्ये आता हे हे बघा, एक एकच भाकर करते. ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकते.
ओहो, आता हे पोळण बिळण म्हणून मी पकडून की पकडले बघा, असं पीठ मळून घेते. हां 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 हाताला पण बरं वाटलं जरा गरम गरम, कारण थंडीचा हे आहे ना, तर बरं वाटलं जरा थोडंसं हाताला पण बरं वाटलं जरा. आता थोडंसं गार पाणी टाकूया, कारण पाणी खूप गरम आहे. ठीक आहे, हे बघा, तर तुम्ही कोमटच पाणी करा, माझ्याकडून पाणी खूप गरम झालेलं आहे. हे बघा, मी छोट्या छोट्या भाकऱ्या एकदम करणार आहे, एकदम छोट्या करणार आहे, ताकी मी छोट्या छोट्या म्हणून दोन खाऊ शकते एकदम. हे बघा, चांगलं पीठ मळून घ्यायचं एकदम. आताचा असा हात द्यायचा, असं पीठ मळायचं. खूप छान पीठ मळले आता, चांगलं घासून घासून असं मळायचं एकदम, असं असं करून. ठीक आहे, आता ह्याच्या मी दोन भाकऱ्या करते, छोट्या छोट्याशाच करते, कारण ते माझं पाळं आहे, पण त्या पाळ्यामध्ये मी सामान ठेवले दुसरं. हे बघू शकता, हे बघा, आता हे भाकर मी थापते. बघा किती जुनं पीठ आहे, अजिबात भाकरीला काय झालं नाही, काहीच नाही. हेच तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करते. बघू शकता एकदम. हे बघा, दोन भाकऱ्या करते बारक्या बारक्या. कसं वाटतं, छान वाटते ना? जुनं पीठ असेल, तुमची बा भाकर चांगली येत नसेल तर गरम पाण्यामध्ये बनवायची. ठीक आहे, हे बघा, आता हे पण आहे, उलटाने घेते मी. ह्याच्यावर पाणी लावायचं आहे आपल्याला भाकरीवर. तुमचा तवा बी तापलाय का बघा. माझा तवा बिवा बरोबर तापला नव्हता, पण तरी आता माझ्या लक्षात नाही गेलं, पण तवा तापला आहे का ते बघायचं. ठीक आहे, चला आता ह्याला पलटी मारूया. तवा नव्हता एवढा माझा तापला, तर मी आता दुसरी पण भाकर तशीच करून घ्यायची आपल्याला. हे बघा, अशीच अशी झका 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 मळायची. हो का, अशी अशी एक एकदम मळायची, अशी अशी असे घसरा देऊ देऊ मळायचं. हे नुसतं तुम्ही बघू शकता, हे घसरा म्हणजे भाकर कधीही मुरत नाही, म्हणजे तुटत नाही, हे लक्षात ठेवा. हेच आपला दाखवायचा तरीका असा आहे बघा आपला. स्मिता आपली रेल जिंदगी दाखवते. आता मी असं खाली वाकून करते, कारण तुम्हाला माझं थोबडं दिसणार नाही <laughs> आहे ना, कारण हे पीठ पीठ तुम्हाला दिसायला पाहिजे. हे बघा, हे पीठ असंच घरा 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 असं मळत राहायचं, असं असं मळत राहायचं. हे बघा, पीठ आता जवळजवळ एक महिना दीड महिना झाला आता. आता मला येऊन दोन महिने झालं बाहेर, तेव्हा हे पीठ आणलं होतं, त्याच्या आधी सवनानं दळलं होतं. हे बघा, असं गोल करायचं, त्याच्यानंतर हे भाकरीचं पीठ टाकायचं, हाताला असं चोळायचं आणि अशी भाकर थापायची. आणि खूप छान लागतात छोट्या छोट्या भाकऱ्या पण खायला पण छान लागतात. मोठ्या मोठ्या करायच्या ऐवजी छोट्याच करा. हे बघा, आपल्या हातामध्ये असतो स्वयंपाक कसा करायचा कसा नाही एकदा, बरोबर आहे का नाही. आता मी चहा करत नाही, मला खूप भूक लागली. आता खूप बारा वाजले असेल कदाचित. हे बघा किती छान दिसती भाकर, बघू शकता तुम्ही, बघितलं बघा. ओहो, दूध पण तापलं, दूध आणून ठेवलं संध्याकाळी चहाला बिला लागून कोण खाली उतारणार घरी घरी. हो का भाकर बघा किती मस्त शेकली आहे. अजून ह्याला शेकवायची चांगली. तुम्ही गॅसवर सुद्धा आहे ना बनवू शकता, तवा उतरून, आणि गॅसवरती सुद्धा भाजू शकता एकदा, जसं तुम्हाला जमते तसं एकदा, बरोबर आहे का ना. आता हे फ्रीज मी पिठाचं बांधून ठेवते. आता माझ्याकडं काय आता सगळं घाण वस्तू आहे, आता सगळं साफ करायचं आहे मला, तेव्हाच मी वापरणार काय पण एकदा, धुतल्याशिवाय कोणती वस्तू वापरत नाही मी. हे बघा किती मस्त भाकर झाली, ह्याला अजून शिकून द्या, ठीक आहे. चलो ते भाकर बघूया, खूप छान शेकली बघा, बघितलं का इथं कच्ची वाटते. टोपलंसुद्धा माझं घाण झालं होतं, टोपलं सुद्धा मी धुवून घेतलं एकदम, कारण कोणती वस्तू ना आता आपण बाहेर गेलो ते तुम्हीच मला माहिती आहे, तुम्ही सगळे लोक करता एकदा, सांगायचं काम आहे माझं. हे बघा आता खूप भाकर चारी बाजूने भाजलेली आहे, ठीक आहे. तर आता ह्या भाकरीला असं करून टाकून द्यायची तव्यावर एकदम. बघा आता टमकीगत एकदम फुगून बघा, फुगायला लागली बघा. बघा बघितलं ना, चीज पराठा कसा फुगतो तसा माझा हा पराठा, माझी भाकरी माझी फुगलेली आहे. आणि खरं बघायला तर मी खूप थकलेली आहे, माझ्या अंगात ताकद नाही की जेवण बनवून खायचं, पण हे तुम्हाला दाखवण्यासाठी तुमच्यामुळे आज मी खाते. मला खूप आवड आहे यूट्यूबला जेवण करून दाखवायची, खूप म्हणजे खूप आवड आहे मला. मी कितीही आजारी असले तरी सुद्धा तुम्हाला जेवण बनवायला दाखवायची मी कमी पडणार नाही, पण मला एवढी आवड आहे ना, लय आवड आहे. हे बघा थोडीशी शेकून द्या अजून भाकर. आता माझा व्हिडिओ थोडासा मोठा होतोय, होऊन द्या. हे बघा खूप भाकर चांगली शेकलेली आहे. ही भाकर यात मी टाकते आणि हे भाकर मी पुन्हा एकदा एक, एक भाकर आहे, हे भाकर मी तव्यावर टाकते. बघा हे झालं. आणि हे राहिलेलं पीठ हे असं आपण भाकरी टाकायचं. आता आपल्याला हे नाही करू शकत, म्हणजे ते भाकरीचं पीठ आता मी डब्यात भरू नाही शकत, परत डबा खोला परत हे, त्यापेक्षा मी वायपट न घालवता ह्याच्यावर टाकलं इथं भाकरीवर. हे बघा, हे असं मी हे आता हे भाकरीला चांगलं हे होऊन दोन मिनटं जरा हे करून द्या. आता हे बघा, भाकरीला असं पलटी मारायची. स्वयंपाक बनवायचा पण तरीका असतो. हे बघा, मस्त भाकर झाली. तोपर्यंत मी हात बीत धुवून घेते, टोप धुवून घेते, तोपर्यंत होतं एकदा. आता हे बघू शकता, भाकरी आपण पलटी मारूया. मस्त भाकर शेकलेली आहे. थोडंसं इथं वाटते कमी, तर गॅस स्लो करते मी आता ही, आणि ह्या तव्यावर अशी कडक होऊन जा भाकर. ठीक आहे, तोपर्यंत आता मी खायला काय घेते तुम्ही बघू शकता तुमच्या डोळ्याने. ठीक आहे, आता हे दूध मी झाकून ठेवते. ठीक आहे, चला आता हे भाकर चांगली शेकलेली आहे बघा, मस्त शेकलेली आहे आणि किती छान शेकली बघितली. आता हे तव्यावर टाकायची आपल्याला, गॅस फास्ट करते मी. आता ही गावरान तिखट आहे बघा, ही गावरान, तर हे मी आता जेवायला घेते बघा. हे तिखट आहे, भूक लागली मला, भरपूर भूक लागली. तर हे बघू शकता, हे तिखट आहे. ठीक आहे, गावरान तिखट. आता तुम्ही हो का, भाकर किती मस्त फुगते बघितली का? हे बघा, वा खूप छान फुगती भाकर. आता या तव्याला बंद करायचं आणि तव्यावर ठेवायची भाकर जरा. हे दोन केळी, एक काकडी, एक मिनिट, थोडंसं मीठ टाकते मी ह्या चटणीमध्ये. गावाचं तिखट बघा किती छान आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही मला सांगू शकता की काकी माझं तिखट बनवून आण, पण हे कसं माहिती आहे का, गावाला तिखट एवढं छान बनतं आणि आपल्या हाताने बनतं ना तर अजून छान बनतं. तुम्ही ती लोकांकडून तर करून घेणं त्याच्यामध्ये ना आपल्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, बरोबर आहे का नाही? मग तुम्ही मला भेटायला आला ना गावाला, तेव्हा तुम्ही मिरच्या आणायच्या, निसायच्या, ते भाजायचं, हे सगळं सगळं तुमचं आलं ना गावाला तर तुम्ही आहे ना हे करा. बघा किती छान भाकरी वाटतात, दोन भाकऱ्या झाल्या, किती मस्त वाटतात हो काही, किती छान वाटतात बघितलं. बोलते ग मावशी. तर ह्याच्यामध्ये मीठ टाकलंय बघा, ह्याला मी असं करते आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मी तेल टाकते, हे बघू शकता, हे तेल टाकलं. त्याच्यानंतर हे चाकूने घेऊन मी काकडी कापते. हे बघा, आता मी छिलत बिसत नाही बसणार, मला भूक लागली, छिलायला टाईमच नाही माझ्याकडे. एवढी बाद झाली आणि एक भाकर मला बाद झाली. हे बघू शकता, गरम गरम भाकरी. हे बघा, तुम्ही जाता हॉटेलमध्ये अशीच भाकरी असते का कशी असते तुम्ही खरं सांगा, भाकरी कशी असते? अशीच असते ना. मग हॉटेल टाकायला आपलं मागं पुढं कधी बघणार नाही मी बघा. आणि किती छान जेवण बघितलं, कसं वाटते.
झटकीपट. चला आता मी बघायला गेलं तर मला लाईव्हच यायचं होतं, पण मी लाईव्हर नाही येऊ शकत. हे सगळं लाईव्हर दाखवायची गोष्ट आहे, पण समजून घ्या जरा, माझ्या भावना समजून घ्या. माझ्या भावना तुमच्या पण पोचत्या. आता जिओच तर तुम्ही मला साथ द्या, ठीक आहे. चला चला, हे जेवण आहे, आता आपण जेवूया. केळं साईडला होती, केळं मी खोलून घेते पहिले, मला भूक लई लागली, सबर होत नाही मला, सबर होतच नाही मला, एवढं भूक लागली मला. एकदा पूर्ण सोलून घेते. बाईच्या जातीने असं फुल पूर्ण केळ सोलून खायचं नसतं बाईच्या जातीने. माझं काय झालंय आता, <laughs> पण सांगते, इतरांना सांगते, ठीक आहे. तुम्ही माझ्याकडून तर शिकताना म्हणून त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते. भाकरीचा भा पापड बघितला का, किती छान भाकरी झाली बघितली. हेच तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करते बघा, हेच मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते, पण तुम्ही लाईकच अजिबात करत नाही, व्हिडिओ शेअर करत नाही. हे बघा किती पातळ भाकरी. हं? आपलं म्हणून तुम्हाला मी दाखवते, आपलं म्हणून तुम्हाला मी शिकवते, घर कसं चालवायचं कसं नाही हे तुम्हाला मी शिकवते. आपल्याकडे अनुभव आहे चांगला, बरोबर आहे का नाही. हे बघा चटणी आणि काकडी संग खाते, कारण माणसाने दिवस विसरू नाहीत. आज माझ्याकडे काही नाही सध्याला. माझ्याकडे एक दिवस असा पण होता, काय सांगू तुम्हाला, सगळ्यांनी बघितलं, पण काय हरकत नाही, हे पण दिवस निघून जातात. ठीक आहे, घ्या तुम्ही खावा. खूप छान आहे, मस्त आहे. श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार आहे, घरात माझा पहिला दिवस आहे तुमच्या संग जेवण बनवायचा. खूप दिवसांनी ही संधी आली, ह्या संधीचा खूप आनंद घेऊया, खूप म्हणजे खूप आनंद घेऊया. तुम्हाला छान छान रेसिपी देऊन बनवून दाखवीन. आणि राहिले बात, हा मसाला खूप छान आहे, एवढा लाल जर कालवण होतं ना सांगायला नको. सुवर्णाने बनवलं आहे आणि नक्कीच ह्याच्यामध्ये काही बनवत नाही, काहीच नाही. तुम्हाला जर मसाला असा घ करून पाहिजे नसेल तर नक्कीच मला हे करा. मी काय विकत बिकत काहीच नाही, पण तुम्हाला त्या मिरचीचं, खोबऱ्याचं, ह्याचं सगळ्याचं सगळं सामानचं पैसे द्यायला लागतात आणि तुमच्या नावाने. आणि मी हां त्याचं बनवायचं एक पाचशे रुपये अलग घेईन, ठीक आहे. मी तुम्हाला आता सांगते, कारण त्याच्या मागं मेहनत खूप आहे. आणि ए टू झेड मी काय काय सामान टाकलं काय काय नाही हे सगळं तुम्हाला मी दाखवेन. मी गावी बनवणार मसाला, इथं नाही, गावी, गावाला सगळं तुम्हाला मी, किंवा तुम्ही माझ्या माझ्याकडे येऊ शकता. आल्यानंतर तुम्ही मला सांगू शकता, ताई मसाला बनवायचा आपल्याला, तुम्ही सामान आणा, बनवा, मी तुम्हाला हेल्प करेन. मला तुमचं पाच पैसे नको, ठीक आहे. गॅस संपल माझा, स्पष्ट बोलणं बरं असतं एकदा. गॅस माझ्या घरचा नाही, ठीक आहे. तर गॅसचं काय असेल ते भाडं तुम्ही देऊ शकता एकदम, बरोबर आहे का नाही? हो का, माणूस पोटाला लाज नाही कशाची, बिंदास मी बोलते. तुम्ही पाहुणा आला ती बात अलग आहे, बरोबर आहे का नाही? मग आहे का नाही? हां, साहजिकची बात आहे ना.
बरं चला, तुम्हाला वाटतं हे सगळं करायला पाहिजे तर मी तुम्हाला नंबर ह्याच्या ह्या व्हॉट्सअप नंबर टाकते आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट करा. व्हॉट्सअपला चॅटिंग करा, फोन लावू नका. इनकमिंग आउटगोईंग मी बंद केलेलं आहे. का तर लोक रेकॉर्डिंग करतात, ब्लॅकमेल करतात, त्याच्यामुळं मला माफ करा. चॅटिंग करायचं या तुमच्याकडे चॅटिंग करा ॲप नसेल तर पिकलं बोलायचं. मी कोणाचं रेकॉर्डिंग करत नाही, मला तशी घाण सवय नाही, मला रक्तात नाही तसलं, माहिती आहे. विचार करा, मी एवढी नशीबवान आहे, माझे व्हिडिओ लोक बनवतात, वकीलसुद्धा त्या आपल्या I D video टाकतो. म्हणजे विचार करा मी किती नशीबवान आहे आणि मी किती खुश नशीब आहे. वकील आपल्या I D माझा व्हिडिओ टाकतोय, म्हणजे विचार करायची गोष्ट आहे ना. मला अभिमान वाटतो, बरोबर आहे का नाही? आणि तुम्हाला छान छान व्हिडिओ म्हणून टाकवणे, ठीक आहे. आणि कोणाचं माझ्या संग बोलायचं असेल तर ते पण बोलू शकतात, पण लिमिट नाही. असं नाही की टगराव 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 मेसेज करत राहा. पण रविवार दिवशी तुम्ही मला चॅटिंग करू शकता, बाकी नाही. हां ठीक आहे. काय चुकलं असेल तर माफी असा, ठीक आहे. बाय. असे तुम्हाला छान छान व्हिडिओ बनवा बघायला भेटतात एकदम, ठीक आहे. Bye, I love you. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये लिहायची. कमेंटवर मी व्हिडिओ बनवणार आहे, ठीक आहे. आणि लाईक पाहिजे, सगळ्यांचं लाईक पाहिजे. रिअल जिंदगी दाखवते मी, डुप्लिकेट माल काहीच नाही, कुणाची कॉपी करत नाही, काहीच नाही, कुणाचं नाव घेत नाही, काहीच नाही. रिअल जिंदगी बघायची असेल स्मिता सातपुतेची रिअल जिंदगी, मी असं टायटल बी टाकणार, स्मिता सातपुतेची रिअल जिंदगी असं मी लिहिणार एकदम, ठीक आहे. तर माफी असावं, बाय. कुणाला आवडलं नाही आवडलं तर घाण कमेंट करू नका, माझ्या भावनाला दुखवू नका, मी खूप दुःखी आहे. पटलं तर लाईक करा, नाही पटलं तर मोरं मोरं ढकलून द्या, पण घाण कमेंट करू नका. तुम्हाला काही अधिकार दिला नाही मी मला घाण कमेंट करायचा, ठीक आहे. चला मग, आणि जे चांगल्या कमेंट करतात त्यांना प्यार भरा माझा नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ. स्वामी बोलतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, बरोबर आहे का? बघा माझ्या घरात ए सीपासून आहे, सगळं आहे. देवाने मला सगळं काय दिलं आहे, तुमचा आशीर्वाद दिला आहे, फक्त दिमाग दिला नाही, कमी दिला, लोकांवर भरोसा केला मी, म्हणून मला आता विचार करून सगळ्यांचा फोनवर बोलायचं बिलायचं, पण मी एकदम भोळेत गेली, पण लोकांनी मला हे लावलं एकदम. बरं जाऊ द्या, काय हरकत नाही. जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, है का नाही? तर बाय.